नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. क्रीडा स्पर्धा आशियाई चषक 2025ला नुकतीच सुरुवात झालेली असून आज आपण अशाच एका क्रिकेटरची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. नेमकी कोणत्या खेळाडूची आज आपण माहिती बघणार आहोत, कोणता आघाडीचा खेळाडू हा सातत्याने क्रिकेटमध्ये चांगले योगदान देत असतो, आपण आज क्रीडापटू राशिद खान याची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. क्रीडासंबंधी माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. अफगाणिस्तानचा युवा फिरकीपटू गोलंदाज राशिद खान याची उपयुक्त माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. राशिद खान आंतरराष्ट्रीय खेळाडू अफगाणिस्तान आणि कर्णधार अफगाणिस्तान क्रिकेट. या खेळाडूचा जन्म 20 सप्टेंबर 1998 रोजी झालेला होता. या खेळाडूचा जन्म अफगाणिस्तानमध्ये झालेला आहे. प्रारंभिक जीवन कसे होते? राशिद खानचा जन्म अफगाणिस्तानमध्ये झालेला आहे. तसेच अत्यंत कठीण परिस्थितीतून प्रवास करत क्रिकेटच्या जगात आपले अढळ स्थान या खेळाडूने निर्माण केलेले आहे. तो अफगाणिस्तानच्या राष्ट्रीय संघाचा कर्णधार आहेच, तसेच देशाच्या पहिल्या कसोटी सामन्यात खेळणाऱ्या खेळाडूंपैकी एक तो खेळाडू आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर कसोटी खेळण्याचा दर्जा ज्यावेळेस अफगाणिस्तान संघाला मिळाला होता, त्या संघात देखील राशिद खानचा समावेश करण्यात आलेला होता. तसेच आंतरराष्ट्रीय लेवलला सातत्याने नाविन्यपूर्ण गोलंदाजीने त्याने अत्यंत चांगल्या पद्धतीने क्रिकेटमध्ये प्रदर्शन केलेले आहे. कारकीर्द कशी नेमकी राशिद खानची राहिलेली आहे ते बघून घेऊयात. तो एकदिवसीय सामन्यांमध्ये 100 विकेट्स घेणारा सर्वात तरुण आणि जलद विकेट घेणारा खेळाडू म्हणून नावारूपाला आलेला आहे. आंतरराष्ट्रीय लेवलला सर्वात तरुण आणि सर्वात कमी वेळेत 100 विकेट घेणारा खेळाडू कोण असेल तर तो राशिद खान, अफगाणिस्तान हा खेळाडू आहे. T20 फॉर्मॅटमध्ये तो एक महान फिरकी गोलंदाज म्हणून सध्या नावारूपाला आलेला आहे. नाविन्यपूर्ण गोलंदाजीची शैली, भल्या भल्या फलंदाजाला बंबेरी उडवणारी अशी गोलंदाजी शैली आहे त्याची. त्यामुळे नवीन खेळपट्टीवर आलेला फलंदाज बुचकाळ्यातच पडतो त्याच्या गोलंदाजीच्या अभूतपूर्ण ॲक्शनने. तसेच मिस्ट्री गोलंदाज देखील या गोलंदाजाला म्हटले जाते. तो अनेक आंतरराष्ट्रीय संघाकडून खेळलेला आहे. तो IPLमध्ये तो सनरायझर्स हैदराबाद तसेच Guyana Amazon warriors, Adelaide strikers यासारख्या फ्रँचायझी लीगमध्ये आंतरराष्ट्रीय लेवलला तो आपली क्रिकेटची कारकिर्दी घडवताना दिसून आलेला आहे. तसेच व्हिडिओ बनवण्याचे मुख्य कारण हेच होतं, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत चालू घडामोडीची गोष्ट आहे.
राशिद खान सध्या T20 क्रिकेटमध्ये नंबर 1चा फिरकी गोलंदाज म्हणून नावारूपाला आहे. सध्या ICCने घोषित केलेल्या फिरकीपटूंच्या टॉप 10च्या यादीमध्ये फिरकी गोलंदाज म्हणून राशिद खान हा जागतिक लेवलला पहिल्या क्रमांकाचा फिरकी गोलंदाज म्हणून नावारूपाला आला आहे. ही माहिती स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना नक्कीच उपयुक्त ठरेल, हाच हेतू हा व्हिडिओ काढण्यामागचा आहे. तसेच देशांतर्गत क्रिकेटमध्ये आंतरराष्ट्रीय लेवलला अफगाणिस्तान संघाला अत्यंत उच्च स्तरावरती नेण्याचं काम या मिस्ट्री गोलंदाजाने केलेलं आहे. सातत्यपूर्ण आपल्या अभूतपूर्व गोलंदाजी शैलीने त्याने विकेट्स घेऊन अफगाणिस्तान संघाला न मिळणारा विजय मिळवून दिलेला आहे. त्यामुळेच साहजिकच हा खेळाडू कोणत्याही संघासाठी धोकादायक ठरू शकतो. आशिया चषकामध्ये, आशिया चषकाला आता आजपासून सुरुवात होत आहे. आशिया चषक एकूण 8 संघांमध्ये खेळले जाणार आहे. 4-4 संघाचे असे 2 भाग केलेले आहेत. अशा आशिया चषकामध्ये भारताचाही समावेश आहे. भारताचा पहिला सामना 10 तारखेला होणार आहे. तसेच तुम्ही जर आशिया चषकामध्ये सामने बघणार असाल तर नक्कीच या आशिया चषकामध्ये राशिद खान नेमकं कशा रीतीने गोलंदाजी करतो आणि अफगाणिस्तान संघाला तो कुठपर्यंत या स्पर्धेमध्ये घेऊन जातो हे पाहणे नेहमीच रंजकतेचे ठरेल. आणि अफगाणिस्तान क्रिकेटमध्ये नावारूपाला आलेला हा हिरा नेमका अफगाणिस्तान क्रिकेटला आशिया चषक जिंकून देईलच का, याचे आता क्रीडाप्रेमींना कोडं पडलेलं आहे. आशिया चषकला आजपासून सुरुवात होणार आहे. तुम्ही जर क्रिकेटचे फॅन असाल तर तुम्ही नक्कीच आशिया चषकातील सामन्यांचा आनंद घ्या अशी विनंती आणि भारतीय संघाला आशिया चषकासाठी शुभेच्छा. जय हिंद.